महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज या ठिकाणावर भूतान देशामधील हे अतिशय निसर्गरम्य असलेलं हे ठिकाण आहे. या ठिकाणावर 108 चैते म्हणजे शहीदांचे आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणावर म्हणजे हे जे ठिकाण आहे हे 3100 मीटर म्हणजे जवळपास 10,000पेक्षाही जास्त उंच फूट असलेलं हे ठिकाण आहे. सर्व ढग आजूबाजून हे पसरलेले आहेत, म्हणजे अतिशय आम्ही एकदम ढगामध्ये असल्यासारखा निसर्गाचा आनंद या ठिकाणावर घेत आहोत आणि अतिशय थंड हवेचं असलेलं हे ठिकाण आहे. भूतान शहर हे अतिशय निसर्गरम्य आहे आणि निसर्गाची म्हणजे एवढी देण या देशाला मिळालेली आहे की ज्याला स्वर्ग म्हटल्या जातं आहे, की जे काल्पनिक स्वर्गाची व्याख्या केली, खरा जर स्वर्ग अनुभवायचा असेल तर आपण भूतान राष्ट्रामध्ये आपण आलं पाहिजे. या ठिकाणावर भगवान बुद्धाच्या म्हणजे बऱ्याचशा मूर्त्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये अतिशय प्रसन्न चित्त असलेले आपल्याला पाहायला अनुभवायला मिळतात. बुद्धाची मूर्ती जी आहे त्याच्या बाजूलाच सारीपुत्त महामोगलन यांची ह्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. काही अग्रश्रावक जे बुद्धाचे आहेत त्यांच्याही काही मूर्त्या आपल्याला म्हणजे पाहायला मिळतात. काही छोट्या मोठ्या लाखो म्हणजे 1,05,000 मूर्त्या थिंपू शहरामध्ये आपल्याला भगवान बुद्धाच्या 169 फूट उंच असलेल्या बुद्धाच्या मूर्तीच्या परिसरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळतात. भूतान हे राष्ट्र अतिशय प्रसन्न चित्त करणारं, माणसाचं आयुष्य वाढवणारं हे भूतान राष्ट्र आहे आणि अतिशय नॅचरल आहे. सर्व पर्यटकांनी एक वेळेस तरी म्हणजे भूतानला आपण भेट द्यावी. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.